Good morning everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर येस, आज आहे मंडे आणि परत एकदा एक सुंदर सकाळ आणि त्यासोबतच एक नवीन वीकची सुरुवात. 2024चा हा शेवटचा मंडे आहे आणि yes, we are really excited for the new year as well. त्यासोबतच नवीन घर आम्हाला तेव्हा भेटणार आहे आणि भरपूर काही गोष्टी, भरपूर काही हॅपीनेस हे 2025 घेऊन येत आहे. तर खरंच खूप आनंद होत आहे आणि येस, तुम्ही पण असेच आनंदी असाल आणि असेच एक्सायटेड असाल तुमच्या सगळ्या गोलसाठी, तुमच्या सगळ्या जे काही तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवत आहे तुमच्या लाईफमध्ये त्याच्यासाठी. आणि येस, तर अजून एक आम्ही दोघांनी निश्चय केलेला आहे, पण जेव्हा आम्ही ते एक्झिक्यूट करू ते तुम्हाला नक्की तुमच्यासोबत शेअर करू. आणि हो, आता घर आवरणं चालू आहे. दीपालीचा ब्रेकफास्ट रेडी झालेला आहे, बाबांनी ब्रेकफास्ट केलेला आहे. आई आज मॉर्निंगला येणार आहे तिच्या आईकडनं, म्हणजे माझ्या आजीकडनं. आणि त्यानंतर बघू पुढे प्लॅन कसे बनतात. मला फर्निचर स्टोअरला व्हिजिट द्यायची आहे, कारण मला माझ्या सोफ्याचा अपडेट कुठपर्यंत आहे, फॉलोअप घेतला, ते कॉल रिसीव्ह नाही करत आहे ड्यू टू सम रिझन. तर मी त्यांच्या स्टोअरमध्ये जाऊन आज व्हिजिट करेल आणि चेक करेल की काय एक्झॅक्टली इश्यू आहे की किंवा काय प्रॉब्लेम आहे तो मी चेक करेल. तशी त्यांनी म्हटलं होतं डिलिव्हरी डेट या मंथ एंडला मिळून जाईल, तर आज आहे 30. तर मी जाऊन एक वेळा फॉलोअप घेऊन घेईल. दीपाली आली तर दीपालीसुद्धा, आणि थोडं इतवरीलासुद्धा काम आहे, ते सुद्धा आम्ही करू. आणि त्यासोबतच ऑफिसचे कामं आहेत, ते मी पटापट वाइंड अप करतो. पहिले घर आवरून घेतो आणि दीपाली तोपर्यंत तिचं जे जेवण आहे ते प्रिपेअर करते आणि त्यानंतर आम्ही बाहेर जाऊ. तर प्रोबेबली जियाना झोपल्यानंतर आफ्टरनूनला थोडा रिलॅक्सिंग वेळ असतो, ट्रॅफिक कमी असते, तेव्हाच आम्ही प्लॅन करू. काय बनवत?
पोहे नाश्ता बनवून झाला.
सगळ्यात पहिले आमचा डिटॉक्स ज्यूस.
नाश्ता बनवून झाला, बाबांचं झालं, तुम्ही भेटू.
दीपालीने बनवले पोहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, आमचे व्लॉग्स हे भरपूर कमी येतं. इतक्यामध्ये आम्ही 2 to 3 days नंतर एक व्लॉग टाकत आहे. त्याच्यामागे रिझन्स भरपूर आहेत. हे आहे व्लॉगिंगसाठी तो थोडा कमी पडत आहे, कारण इतके कामं आहेत आणि आम्हाला ते रिव्हील नाही करायचे. जे आम्ही जाऊन ज्या गोष्टी सिलेक्ट करत आहे किंवा जे काही फॅब्रिक आम्ही घेत आहे, जे काही लाईट्स आम्ही सिलेक्ट करत आहे, हेच थोड्या गोष्टी कॉन्फिडेन्शियल आम्हाला काही दिवस ठेवायचे आहे. जेव्हा इनॉग्रेशन होईल, जेव्हा होम टूर होईल, तेव्हा तुम्हाला सगळ्या गोष्टी लागल्यावर ते बघण्यात जास्त मजा येईल. तर त्यासाठी आम्ही व्लॉग शूट नाही करत आहे आणि टाकतसुद्धा नाही आहे. तर हेच थोडे व्लॉग्स कमी येतील ह्या ड्युरेशनमध्ये, पण जसं आमचं शिफ्ट होण्याचा वेळ येईल किंवा जो काही इनॉग्रेशनचा प्रोग्राम राहील तर नक्की, तर तेव्हा तुम्हाला व्लॉग कंटिन्यू मिळणार. आणि इनॉग्रेशनमध्ये आम्ही काय घालणार आहे आणि कसं रेडी होणार आहे हे तुम्हाला पुढेसुद्धा माहीत पडेल. तर आमची डेट फायनलाइज्ड व्हायची आहे.
आणि आता प्रणव बनलाय डॉन.
नागपूरमध्ये एवढं पोल्युशन आहे आणि इतकं ऊन आहे, तर त्यामुळे थोडं सेल्फ केअर, सेल्फ प्रोटेक्शन आणि हे मॅन्डेटरी.
yes.
चला,
इकडनंच चल.
तर इतवारी म्हणते
ते येस, आणि आता आम्ही आले आमचं सोफ्याचं काम बघायला, because आम्ही त्यांना खूप कॉल करतोय, ते कॉल रिसीव्ह नाही करत आहे. सो एक्झॅक्टली काय रिझन आहे हे बघून येऊ. येस, सो आम्ही इथे दिलेलं आहे आमचा सोफा बनवायला, इंडियन फॅब्रिक.
ऑरेंज
ओके, इथे orange city wooden furniture. Yes.
उमेश भाऊचा नंबर घेऊन घ्यावा लागेल ना.
हां.
तर आम्ही इथे सोफा टाकलेला होता, सोफा डायनिंग चेअर, जे की मला रिझनेबल रेटमध्ये इथे मिळालं. अनफॉर्च्युनेटली त्यांच्याकडनं ते मिस होऊन गेलं आणि ते आता जे काम आहे ते आता स्टार्ट करणार आहे ते. तर ते म्हणे मला 5 किंवा 6 तारखेपर्यंत तुम्हाला भेटून जाईल. तोपर्यंत आपला फ्लॅट सुद्धा रेडी होत आहे, पेंटिंग सुद्धा रेडी राहील, तर आपण शिफ्ट करायला सुद्धा सोपं पडेल.
सोपं पडेल आपल्याला तेव्हा. बरं झालं तरी पण बघ.
सो काही गोष्टी लेट होते, त्या बेटरसाठी पण होतात, पण त्यांना रिमाइंड करून दिलं म्हणून बेटर झाला, कारण 17 तारखेला ऑर्डर केला आणि आतापर्यंत काम चालू झालेलं नव्हतं.
हा, बेटर.
तरीच ते उमेश दादा आहे, ते लवकरात लवकर काम चालू करून फिनिश करून दे.
पण आपला लॉस नाही झाला. आपल्याला तेव्हाच पाहिजे होतं.
लॉस नाही झाला. हा,
मग प्रायरली सगळे कामं केले तर असं होतं.
असं होतं.
<laughs> म्हणजे आज आपल्याला असं काही त्रास नाही होत की बाबा झाला नाही. अदरवाईज आपली डेडलाईन असती आताचीच, तर मग तेव्हा हा मग प्रॉब्लेम झाला असता.
हा, वेळेवर वेळेवर
आता आपण इतवारीमध्ये चाललो जाऊ.
आपण
हा, मला जियानासाठी कप घ्यायचंय आणि ते झाल्यानंतर विशाल मेगा मार्ट जाऊ. हा, मग सक्करदरा जाऊ.
मग तिथून सक्करदरा,
हा, मग आपल्या घरी जाऊ.
मग फ्लॅटवर जाऊ.
आणि
तू घेतलं होतं ना ते मागे?
हा, ते घेतलं तिकडचं चांगलं होतं.
वर वर असेल वर.
काही स्टीलचे डबे बघायचे होते. कशाला मोठे घ्यायचे होते? 1 किलो सामान चांगलं वाटेल का?
तर आम्ही घेतले 3 डबे आणि जियानासाठी एक क्यूटचं ताट.
आम्ही आलोय विशाल मेगा मार्ट मध्ये. कपडे नाही बघू पण प्रणव आपण.
जे ना कामाचं आहे ते बघून घेऊ अगोदर.
हा, वर जाऊ वर.
काय काय बघायला?
आणलं प्लास्टिकची आणण्यापेक्षा म्हटलं स्टीलची चांगली आहे.
ते डबे ना. काय?
प्लेट नाही का?
कोणती?
अरे दाखव ना प्रणव, नसेल बघितलं.
हो, पाहिली मी. छान आहे ना हे ताट, एक नंबरचं. घ्या ना, जड आहे हो तुला.
आईल नंबरही माहित आहे. एक नंबर आहे का हा?
हा, एक नंबरचा आहे ना, सर्वात छोटं. नाही पण बसते बरोबर, मोठा आहे माणूस जीव शकते त्याच्यात.
हो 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 हो.
पुष्कळ दिवस जीव शकत नाही. बरोबर भाजी बसते हे.
तुझं ताट काढून घे त्याचं स्टिकर. आताच देत आहे का जेवायला?
नाही.
नाही
नंतर.
हे कितीचं महाग असं?
नाही, 160 रुपये.
हो का?
चांगलं आहे ते. हे दुकान आहे हे मनोज स्टील म्हणून होलसेल आहे
सक्करदराला गेलं.
हे काय भाव आहे?
पूर्ण.
500 रुपये म्हणत होता डब्यांचा आणि हो, आणि 350 रुपये असे प्लेट्स वगैरे.
किलो किलो. हो का?
हो.
साडे इतकं महाग झालं का आता? हे डबे 500 आहे का?
हो. हो.
हे किलोनच घेतले का मग?
डबे 2000चे झाले, तीन डबे.
हो दिसते.
2000चे डब्बे झाले.
पण इतका छान छान प्लेट.
मला वाटलं एकात हा हात मोठा आहे, हे लहान आहे मग एकाचे.
हो.
याच्यातला कम नाही घेतला मग अजून एक?
नाही, एवढं लागत नाही ना.
ए डाळ, तांदूळ आणि कणिक.
तांदूळ पण कमी लागतात. नाही, असं आणलं.
हा, तीनच आहे का हे?
तीन तीन आणले. हो, आहे.
काय पाहिजे?
आलू किसनी.
हेवी आहे बेटा. कोणाचं ताट आहे?
सोलते आई.
आज आहे 31st आणि प्रिपरेशन स्टार्ट झालेली आहे. गाजरचा हलवा आणि काही पराठे मेथीचे बनवत आहे दीपाली आणि इव्हिनिंगला आम्ही सगळे बिल्डिंगचे मिळून कार्यक्रम करणार आहे. तर येस, आता मी जातोय दही घ्यायला.
येस, तर आज आमच्याकडे मेन्यू डिफरंट आहे. तर आज मी बनवत आहे गाजरचा हलवा आणि मी इथे बदाम बॉईल करायला ठेवलेले आहेत, जेणेकरून त्याचे साल तोंडात नाही येणार जेव्हा मी ते हलव्यामध्ये टाकेल. आणि इथे मी ठेपल्याचं भिजवून ठेवलेले आहे. मेथीचे ठेपले आज बनवणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, लगेच एकदम इझिली त्याचं साल निघतं. आणि असंच मी खीर पण जेव्हा बनवते तेव्हा मी अशाच बॉईल करून घेते. आणि ज्याही गोष्टींमध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे राहते त्याच्यामध्ये मी असेच बॉईल करूनच बदाम टाकते, जेणेकरून तेच की साल मध्ये येत नाही. देऊन दे ना, देऊन दे ना, दे. थोडंसंच का, जास्त नको खाऊ. हां, दाखव आकार.
किती आहे ग? द्या ना मला, द्या ना ग.
हा, आजीला दे.
मला देऊन द्या. मला पूर्ण पॉकेट पाहिजे. हे दे मला, हे हे पाहिजे मला. हे दे मला, हे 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 दे. दे मला हे, हे दे ना. नाही, बाजार ये रे, बाजार बाजार ये बरं.
डॅडी आले, दे लवकर, दे लवकर.
बाजार आला, बाजार आला, बाजार आला, ये रे बाजार. ए बाजार.
देऊन दे मला, दे. अरे दे दे दे, एवढं नाही खावं लागत जियाना.